नागपूर पोलिसांच्या गुन्हे शाखेने पुन्हा एकदा मोठी कामगिरी केली आहे. शहरातील वाहन चोरीच्या मालिका प्रकरणात दोन आरोपींना अटक करून तब्बल 15 गुन्ह्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश मिळालंय. आरोपींकडून तब्बल 5.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट 3च्या पथकाने नागपूर शहरातील मालधक्का परिसरात कारवाई केली आहे. या कारवाई दरम्यान पोलिसांनी 30 वर्षीय ऋषभ श्याम असोपा, 27 वर्षीय मजीद खान या दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. चौकशीत आरोपींनी नागपूर शहरातील विविध ठिकाणी वाहन चोरी केल्याचे उघडकीस आले. या दोन्ही आरोपींकडनं एकूण 15 गुन्ह्यांचा छडा लावत पोलिसांनी 5.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पुढील तपासासाठी आरोपींना नंदनवन पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंघल यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 3च्या पथकाने केली आहे.
तो ये जो ऋषभ जो आसोपा है वो क्रिमिनल, मतलब उस पर गुनेगारी का बहुत रिकॉर्ड है. वो हरदम इसके पहले भी गाड़ी चोरी में वो इसके पहले अरेस्ट हुआ था. तो हमने उसको फिर उससे 15 गाड़ियां अरेस्ट करके आगे का तपास हमने पुलिस स्टेशन नंदनवन यहाँ पे गाड़ियां और आरोपी को उनके ताबे में दिया है. ये कोई काम धंधा करता नहीं, इसको थोड़ा सा हार्ट का प्रॉब्लम है और अपना दिन जो दैनिक जो है उसके लिए वो चोरियां करता है और एमडी का भी शौक है उसको, एमडी खाने का वगैरह, ऐसी उसकी माहिती है. ये जो कार्रवाई है हमारे CP sir, joint CP sir, additional CP sir, DCP, ACP sir और हमारे पीएसआई काटोपरा और हमारी टीम ने की है. आगे का तपास चालू.
नागपूर पोलिसांनी केलेल्या यशस्वी कारवाईमुळे वाहन चोरीच्या गुन्ह्यांमध्ये लक्षणीय घट होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पोलिसांच्या या सततच्या कारवाईमुळे गुन्हेगारांमध्ये धास्ती निर्माण झाली आहे.